जय हिंद मित्रांनो, आज छत्रपती संभाजीनगरच्या एका गंभीर अशा प्रश्नावर म्हणजे पाणी प्रश्नावर आज आपण चर्चा करणार आहोत. खरं तर आजच्या दिवशी छत्रपती संभाजीनगरचं जे जायकवाडी धरण आहे तिथे पन्नास टक्के जलसाठा होता मागच्या वर्षी, आज सव्वा नऊ टक्के जलसाठा उपलब्ध आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये पाण्याच्या विषयी चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते, छत्रपती संभाजीनगरचे पाण्यासाठी लढा देणारे एकमेव व्यक्ती असलेले, ज्याला आपण जलदूत म्हणायला हरकत नाही असलेले सामाजिक कार्यकर्ते राहुल भाऊ इंगळे यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार राहुल भाऊ.
नमस्कार.
छत्रपती संभाजीनगरमध्ये हा जो पाणी प्रश्न आहे तर किती दिवसाला पाणी पुरवठा होतो? कारण की आता जायकवाडी धरणात तर सव्वा नऊ टक्के जलसाठा उपलब्ध आहे, तर अशा परिस्थितीत कशा पद्धतीचं नियोजन आहे?
सगळ्यात महत्त्वाची म्हणजे हा जो पाणी पुरवठा केला जातो आणि ही जी पाणी टंचाई आहे ही पाणी टंचाई नैसर्गिक नाही, कारण की धरण शंभर टक्के भरलेला असतानाही शहरातील नागरिकांना सात ते आठ दिवस आड पाणी पुरवठा केला जातो. त्यामुळे हे शासनाच्या चुकीच्या निर्णयांमुळे शहरातील नागरिकांना पाणी टंचाईचा प्रादुर् प्रादुर्भाव होत आहे. हे सगळ्या नागरिकांना आपण जाणीव करून दिली पाहिजे.
खरं तर तुम्ही असं म्हणतायत की ही नैसर्गिक संकट नसून कृत्रिम संकट आहे असा आरोप तुम्ही करतायत, याविषयी काय माहिती तुमचं? कारण की कसं काय नैसर्गिक नाही, कारण नैसर्गिक पाणी साठा नसलं तरी देणार कुठून?
आपल्या सर्वांना माहिती असेल की दोन हजार आठ पासून ही जलवाहिनी, नवीन जलवाहिनी लोकसंख्येच्या नुसार करणे आवश्यक होते. त्यासाठी शासनाकडे मुबलक पैसा उपलब्ध होता, निधी होता, परंतु शासनाच्या चुकीच्या निर्णयांमुळे नागरिकांना पाणी पुरवठा यांना करता आला नाही, नवीन पाईपलाईन यांना करता आली नाही आणि ते दोन हजार बारा पासून तर दोन हजार एकोणावीस पर्यंत पाणीपट्टी यांनी वाढवली.
याला जबाबदार कोण आहे?
याला जबाबदार तथाकथित शासन आणि तत्कालीन सरकार, ज्यांनी हे चुकीचे निर्णय घेतले आणि ते नागरिकांवर थोपले. दोन हजार बाराला तुम्हाला आठवत असेल, शहरात पाणी पुरवठा दररोज यायचा. दोन हजार नंतर निर्णय घेण्यात आला की दहा टक्के पाणीपट्टी वाढवल्या जाईल आणि जगातलं एकमेव शहर असं आहे की जिथे पाणीपट्टी वाढवल्या गेली आणि पाणी पुरवठा कमी केला गेला.
अच्छा,
म्हणजे तुम्हाला असं येईल की दोन हजार बाराला आपल्याला दररोज पाणी यायचं, दोन हजार तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, आता दोन हजार चोवीस उलटलं, एक दिवस आड, दोन दिवस आड, तीन दिवस आड, चार दिवस आड, पाच दिवस आड, तब्बल आठ दिवस आड पाणी पुरवठा शहरातील नागरिकांना प्रशासन करत आहे. तर हे एकमेव शहर जगामध्ये असं असेल की तिथं असा निर्णय नागरिकांवर थोपला गेला.
म्हणजे कशा पद्धतीने पाणीपट्टी वाढवली आहे? म्हणजे तुम्ही आता म्हटलेत की पाणीपट्टी दोन हजार बाराला वेगळी होती, आता पंचवीस येत आहे, चोवीस आहे.
दोन हजार बाराला अठराशे रुपये वार्षिक पाणीपट्टी अर्धा इंची नळाची नागरिकांना होती आणि आता दोन हजार एकोणावीसला आम्हीच निवेदनं दिले तेव्हा जाऊन दोन हजार पन्नास पाणीपट्टी ही करण्यात आली.
हम्म, हम्म.
आता तो जो काळ आहे तो दहा ते पंधरा वर्षाचा जो काळ आहे तो नागरिकांवर त्यांनी थोपला आहे की आम्ही नवीन पाईपलाईन करू, पण ती नवीन पाईपलाईन अजून झाली नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण पाणीपट्टी तर तुम्ही नागरिकांकडून घेत आहे.
मग तुम्ही आंदोलन केलं होतं ना की पाणीपट्टी मोफत भेटावी किंवा पाणीपट्टी माफ व्हावी, त्याविषयी काय वाटतं?
आपल्याला वर्षातून आता सध्या पाणी पुरवठा तीनशे पासष्ट दिवसांपैकी साठ ते सत्तर दिवस अवेळी पाणी पुरवठा होतो,
हम्म. वर्षातनं सत्तर दिवस फक्त.
साठ ते सत्तर दिवस होतो.
हम्म.
त्यामध्ये ही नागरिकांची चूक आहे का? नागरिकांनी आपणास मुबलक पैसा उपलब्ध करून दिला, आपणास मुबलक वेळ दिली, तरी पण आपल्याला नवीन जलवाहिनी करता आली नाही, ही नागरिकांची चूक नाही.
हम्म.
तर पंधरा वर्ष जे नागरिकांचे गेले, जी जलवाहिनी दोन हजार बाराला यायला पाहिजे होती, इथून आपल्याला एम I D सीला जे पाणी आहे चोवीस तास पाणी राहतं.
हम्म, हम्म.
जायकवाडीमध्ये पाणी पुरवठा इतका आहे की शहरातील नागरिकांची तहान भागवू शकते, पण तुम्ही चुकीचे निर्णय घेतले त्यामुळे आज शहरातील नागरिकांना पाणी टंचाई सोसावी लागत आहे. तर हे पंधरा वर्ष जे आहे दोन हजार बारा पर्यंतच किंवा दोन हजार दहा पर्यंतच आपल्याला नवीन जलवाहिनीने पाणी पुरवठा होणं आवश्यक होतं आणि त्यांनी दररोज पाणी पुरवठा नागरिकांना प्रशासन करू शकत होते, ही वास्तविकता आहे. पण हे पंधरा वर्ष तुम्ही कसे भरून काढणार? तर त्यासाठी हे पंधरा वर्ष भरून काढण्यासाठी एक नागरिकांतर्फे मी एक निवेदन प्रशासनाला देत आहे, संबंधित सरकारला देत आहे, पण त्याची दखल कोणी घेत नाही.
हम्म, हम्म. कोणत्या तरी लोकप्रतिनिधींनी, आता तुम्ही एकटेच लढतायत, कोणत्या तरी लोकप्रतिनिधींनी तुम्हाला साथ दिली आहे का किंवा पाण्याविषयी आवाज उठवल्याचं आपल्याला आढळतं का?
Pani प्रश्नासाठी आणि नेमकं नागरिकांनी कोणती बाब प्रशासनापुढे मांडावी आणि त्यांच्याकडून कोणती गोष्ट करून घ्यावी, मला आतापर्यंत तर असं वाटत नाही की कोणी शहरातील नागरिकांसाठी आवाज उठवलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे सगळ्यांना माहिती आहे की जोपर्यंत नवीन जलवाहिनी येत नाही तोपर्यंत तुम्हाला दररोज पाणी पुरवठा होत नाही.
हम्म, हम्म.
मग याच्यावर उपाय असा आहे की तुम्ही पंधरा वर्ष नागरिकांकडून जे तुम्ही नुकसान केलेलं आहे, जे शहराची अधोगती बिना पाण्याविना तुम्ही केलेली आहे, तर ती भरून काढण्यासाठी शासनाकडे संधी आहे आणि सरकारकडे पण संधी आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यांनी जोपर्यंत नवीन जलवाहिनी येत नाही तोपर्यंत सर्व नागरिकांची पाणीपट्टी बंद करावी, ती पाणीपट्टी घेऊ नये, मोफत करावी.
ठीक आहे, पाणीपट्टी मोफत करल सरकार, तो विषय नाही, म्हणजे त्यांच्या मानसिकता असेल तर करू शकतात. परंतु तुम्ही म्हणतायत पाणीपट्टी माफ करावी, तीस टक्के जनताच ही पाणीपट्टी म्हणजे नळांना पाणी घेते. आज जर तुम्ही म्हटलं तर सत्तर टक्के छत्रपती संभाजीनगरमध्ये टँकर लॉबी आहे, टँकरने पाणी पुरवठा होतो आणि तीस त्यांचे तीन महिने अगोदर ॲडव्हान्स पैसे घेतले जातात. मग ह्या टँकर लॉबी माफ करण्यासाठी तुम्ही आवाज नाही उठवला का?
यासाठी पण मी निवेदन दिलेलं आहे. आता तिथली गंभीर परिस्थिती अशी आहे, पाणी हा मूलभूत अधिकार आहे नागरिकांना आणि ती स्वच्छ पाणी दररोज पाणी पुरवठा पिण्याची देणे ही प्रत्येक सरकारची आणि शासनाची प्रत्येक सरकारची आणि शासनाची जबाबदारी आहे, कर्तव्य आहे की ते नागरिकांना द्यावे. ज्या वसाहतींमध्ये टँकरने पाणी पुरवठा होतो तिथे अत्यंत गरीब परिस्थितीत राहणारे नागरिक राहतात आणि तिथून पण प्रशासन दर तीन महिन्याला, तुम्ही जसे म्हणले, दर तीन महिन्याच्या आगाऊ साडे अकराशे रुपये घेऊन त्यांना दोनशे लिटरचा ड्राम एक दिवस आड दिला जातो. त्यात पण माता भगिनींच्या ज्या आहेत त्या भागांमध्ये टँकर पुरवठा होऊ शकत नाही, तर त्यांना रस्त्यावर ते ड्रम ठेवावं लागतात आणि तिथून ते पाणी भरावं लागतं.
बरोबर बरोबर आहे,
तर ही लाचारी आणली कोणी, याचे जिम्मेदार कोण आहेत?
बरोबर.
ही लाचारी कोणी आणली हे सगळ्या नागरिकांना अवगत व्हावं.
हम्म, हम्म.
कारण की जर तुम्ही पाणी पुरवठा केला असता तर टँकरनी पाणी पुरवठा करण्याची वेळ आली नसती आणि ती पूर्ण संधी शहरातील नागरिकांनी तुम्हाला दिली, तुम्हाला वेळ दिला, तुम्हाला जो निधी उपलब्ध करून द्यायचा तो निधी उपलब्ध करून दिला. पण तुमच्या चुकीच्या निर्णयांमुळे आज शहरातील नागरिकांना ही पाणी टंचाईची वेळ आलेली आहे आणि त्यातही तुम्ही पाणीपट्टी जर कधी अन्यायकारक पाणीपट्टी जर कधी तुम्ही नागरिकांकडून कमी केली नाही तर शहरातील नागरिकांचा असंतोष वाढेल.
नक्कीच, परंतु शहरातील नागरिक याविषयी आवाज उठवताना दिसतंय का तुम्हाला? कारण की तुम्ही जसं एकटे लढतायत आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी झाली आहे, कालच एक बातमी होती की छत्रपती संभाजीनगरच्या आसपासचे जे चार गाव आहे, जसं की काटशिवरी असेल, भिवपुरी असेल, वडगाव शहर, म्हणजे असे जे गाव आहेत, जे काही तांडे आहेत जिथं पायाला पाणी नाहीये, ते तांडे ओसाडून शहरीकरणाकडे म्हणजे पिण्यासाठी पाणी नसल्यामुळे शहरात येत आहेत आणि शहरातच पाणी उपलब्ध नाही. तर अशा वेळी नागरिकांनी करायचं काय?
हीच तर तुम्हाला गंभीर बाब सांगत आहे मी.
की ह्या सर्व जिम्मेदारीला पूर्ण जिल्ह्यामध्ये जर कधी पाण्याबद्दल इतका असंतोष निर्माण झाला असेल आणि इतकी दयनीय अवस्था झाली असेल तर शहरातील नागरिकांना आणि जिल्ह्यातील नागरिकांना याविषयी आवाज उठवावा लागेल आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणात शासनाने पण दखल घेऊन याच्यावर उपाययोजना करणं आवश्यक आहे. आणि ज्या गोष्टी नागरिकांना देता येतील आणि ज्या चुका त्यांनी केलेल्या आहेत त्याची भरपाई म्हणून त्यांनी आता सध्या पूर्ण शहरातील पाणीपट्टी ही माफ करणं, मी तर याच्या पुढची पुढची गोष्ट सांगेल तुम्हाला, पाणी दररोज नवीन जलवाहिनी झाल्यावर दररोज पाणी आलं तेव्हा देखील पाच ते दहा वर्ष शहरातील नागरिकांना पाणीपट्टी मोफत देणं आवश्यक आहे. तुम्ही म्हणसाल का देणं आवश्यक आहे? कारण की पंधरा वर्षाची जी तुम्ही झीज जी आहे ती शहरातील नागरिकांना तुम्ही दिलेली आहे, ती भरून काढण्याचा तुम्हाला ही खूप मोठी संधी आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. यावर नक्कीच काय होईल हे बघणं उत्सुकतेचं ठरेल. जनता जनार्दन आता तुम्हाला साथ देईल का? म्हणजे आता तुम्ही काय आव्हान कराल जनतेला की आता हे ठीक आहे, अन्याय होतोय, माफ करायला पाहिजे, सरकारने त्यांचं कर्तव्य केलं पाहिजे, ठीक आहे, सरकार कर्तव्य करत नाहीये, पण अशा वेळी नागरिकांना काय आव्हान कराल? कारण अन्याय होतोय नागरिकांना हे त्यांना कळतंय, पण आवाज उठवण्यासाठी त्यांच्याकडे कोणी लीडर नाहीये किंवा नागरिक स्वतःहून आवाज उठवला तर टँकर लॉबी म्हणते की आम्ही टँकर पाठवणार नाही, आगाऊचे पैसे, तर मग आडला म्हणजे दोन्हीकडे आडल्यासारखं नागरिकांना होतंय. अशा वेळी काय वाटतं तुम्हाला?
नागरिकांना पहिली गोष्ट समजून घ्यावं लागेल की जोपर्यंत नवीन जलवाहिनी येत नाही तोपर्यंत आपल्याला पाणी पुरवठा होणार नाही. वास्तविक आपल्याला काय मागणी करायची सरकारकडे ही नागरिकांनी जाण जाणीवपूर्वक लक्षपूर्वक त्याच्यावर अभ्यास करून ह्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे. त्यामध्ये मला आता सध्या असं वाटतंय की नागरिकांनी जी पंधरा वर्ष शहरातील नागरिकांना बिना पाण्याविना ठेवलेलं आहे शासनाने, त्यासाठी एकच गोष्ट करावी की पाणीपट्टी जी आहे जोपर्यंत शहरामध्ये पाणी येत नाही तोपर्यंत माफ करावी, तोपर्यंत सगळ्या नागरिकांना पाणी मोफत देण्यात यावं आणि पाणी पुरवठा नवीन जलवाहिनी झाला दररोज येऊ लागला तेव्हा देखील शहरातील नागरिकांची एकच मागणी पाहिजे की आम्हाला पुढील दहा वर्ष पंधरा वर्ष जे पण पाणी येईल ते अत्यल्प दरामध्ये किंवा मोफत करणं आवश्यक आहे.
हम्म, हम्म.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, शासनाने सरकारकडे ही बाजू नागरिकांची मांडायला पाहिजे की ह्या आपल्याकडून ज्या चुका झालेल्या आहेत त्याचा जो निधी आहे तो सरकारनी शासनाला द्यायला पाहिजे आणि ही रास्त मागणी नागरिकांनी सरकारला आणि शासनाला करायला पाहिजे.
हम्म, हम्म. जनतेला. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर. तर खरं तर खूप मोठा गॅप आहे, पंधरा वर्षाचा गॅप भरून न निघणाराच आहे. सरकारने आता ही चूक मान्य करून जनतेला मोफत पाणी दिलं पाहिजे अशी मागणी राहुल भाऊ यांनी केलेली आहे. तर काय होतं काय नाही हे आपण बघणारच आहोत. तर या अशा या गंभीर पाणी प्रश्नाविषयी तुम्हाला काय वाटतं हेही आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
नमस्कार.